ये बैठ गए ना ये लोग.
हमेशा सतर्क
या समोर बघा.
और वो सभी को हम बधाई देते हैं और हमारे सामने वर्किंग जर्नलिस्ट यूनियन के पत्रकार लोग यहाँ पर बैठे हैं और उम्मीद लगाए हैं प्रशासन से कि वो हमारी मांगों को पूरा करेंगे.
समोर बघा, समोर.
और देखना यह है कि प्रशासन, क्योंकि ये पहला मौका है कि पत्रकार संघ सड़क पर आकर आंदोलन करने के लिए बाध्य हुआ है, क्योंकि कहीं ना कहीं पत्रकार को इस बात से
जिनका अखबार रजिस्टर्ड है, उनको भी पत्रकार सुरक्षा कानून के दायरे में लाया जाए, ये हम उनसे मांग कर रहे हैं. और हमारी ये जो मांग है, हमें लगता है कि केवल देवेंद्र फडणवीस ही, जो माननीय मुख्यमंत्री हमारे राज्य के हैं, वो पत्रकारों की मांगों को मान्य करते हैं, क्योंकि उस समय जब वो मुख्यमंत्री हुए हुए थे, उस दौरान उन्होंने हमारी पत्रकार सुरक्षा कानून की मांग को उन्होंने जायज दिखाते हुए उन्होंने लागू किया हुआ है, लेकिन उसका दायरा बढ़ाना चाहते हैं हम इस बार. ठीक.
वर्किंग जर्नलिस्ट युनियन महाराष्ट्राच्या वतीने आज आम्ही हा धरणा आंदोलन मोर्चा काढलेला होता आणि पत्रकारांच्या, राज्याच्या पूर्ण सगळ्या पत्रकारांच्या, मग तो सोशल मीडियाचा असो की प्रिंट मीडियाचा असो किंवा वेब पोर्टलचा असो, त्या सगळ्यांसाठी आम्ही मागण्या केलेल्या आहे सरकारकडून. आणि पत्रकार सुरक्षा कानून जे आहे, म्हणजे त्याच्यामध्ये संशोधन करण्यासाठी आम्ही म्हणजे त्याचा दायरा वाढवण्यासाठी हा मोर्चा काढलेला आहे. आमच्या पाच मागण्या आम्ही महाराष्ट्र सरकारसमोर ठेवत आहोत, ज्याच्यामध्ये पत्रकार सुरक्षा कानून आहे आणि फर्जी पत्रकारांच्यावर जे म्हणजे गुन्हे दाखल होतात आणि त्यांच्यावर कोणत्याही प्रकारच्या त्याची शहानिशा न करता ते गुन्हे दाखल करतात, अशा वेळेला त्याची एक DYSP लेवलवर तपास केला जाय आणि त्याच्यानंतर तो गुन्हा दाखल केला जाय, अशी आमची या राज्य सरकारला मागणी आहे. पत्रकारांच्या परिवारांसाठी, पत्रकारांच्या स्वास्थ्यसेवेसाठी आम्ही एक वार्डची मागणी करत आहोत आमच्या इथून युनियनच्या माध्यमातून. आणि त्याच्यानंतर पत्रकारांच्या मुलांसाठी स्कॉलरशिपसाठी आम्ही मागणी केलेली आहे आणि पत्रकारांच्या आमदार हा विधान परिषदेला असो, ही आमची सर्वात मोठी मागणी आहे. आणि पत्रकारांना राज्यामध्ये कुठेही राहायसाठी म्हणजे जे विश्रामगृह आहेत लोकनिर्माण विभागाचे, त्यांना कमीत कमी 100 रुपयामध्ये ते रूम त्यांना देण्यात यावी, अशी आमची राज्य सरकारला मागणी आहे.
पत्रकार एकता
जिंदाबाद, जिंदाबाद.
वर्किंग जर्नलिस्ट युनियन वर्किंग जर्नलिस्ट युनियन जन ग्रामीण पत्रकार संघ
जिंदाबाद, जिंदाबाद. जिंदाबाद, जिंदाबाद. जिंदाबाद, जिंदाबाद.
जन ग्रामीण पत्रकार संघ
जिंदाबाद, जिंदाबाद.
निशांत भाई, आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
निशांत भाई, आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ.